ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
माझं नाव सुनीता पिसाळ. मी एक प्रोडक्ट मॅनेजर आहे आणि ॲक्सेंचर कंपनीत काम करते आणि हे आमचं महिला उत्थान ट्रस्ट आहे. याच्यामध्ये आम्ही सगळे आध्यात्मिक पुस्तकं विकतो आणि हे भगवद्गीता पुस्तक फक्त आमचं पंचेचाळीस रुपयाला आहे आणि ही मराठी आणि हिंदी पॉकेट भगवद्गीता फक्त वीस रुपयाला आहे. तर आम्ही गीता जयंती आणि मोक्षदा एकादशी याच्या निमित्त दोनशेपेक्षा जास्त भगवद्गीता आत्तापर्यंत विकलेल्या आहेत आणि आध्यात्मिक स्टॉलला सुद्धा मुलांकडून, तरुणांकडून आणि सर्व स्तरातल्या लोकांकडून चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे.
तुमचं स्वतः प्रकाशन आहे का?
आमचं प्रकाशन योग वेदांत सेवा समिती अहमदाबाद आणि हे परमपूज्य संत श्री आसाराम बापूजींचं बुक स्टॉल आहे. त्यांच्या सत्संग आणि प्रवचनातून सगळी पुस्तकं आपण घेतलेली आहेत असं आहे.
किती किमतीचं पुस्तक आहे?
याच्यामध्ये दोन रुपयापासून ते जास्तीत जास्त दोनशे रुपयापर्यंत पुस्तक आहेत.
काय हे प्र जे प्रदर्शन भरलं, पुस्तक प्रदर्शन, काय वाटलं, कसं वाटलं तुम्हाला?
हा पुस्तक पुस्तक प्रदर्शनाचा उपक्रम अतिशय सुंदर आहे आणि लोक पुण्यातली खूप वाचनामध्ये इंटरेस्टेड आहेत आणि सोळा ते चोवीस डिसेंबर या काळामध्ये अनेक लोक येऊन व्हिजिट दिली आणि हा अतिशय चांगला उपक्रम आहे. हा वर्षातून चार पाच वेळा राबवला पाहिजे, म्हणजे मुलं आणि तरुण पिढी थोडी मोबाईलमधून कमी होऊन पुस्तकं वाचतील.
तुम्हाला वाटतं का या प्र-
नक्कीच सगळ्या प्रकाशन, सगळ्या लेखकांना जीवदान मिळालं. हार्ड कॉपीज विकल्या गेल्या. मी स्वतः पाच ते सात पुस्तकं घेतलेली आहेत. बहिर्जी नाईक, शिवाजी महाराजांचं पुस्तक, येसुबाई ताराराणी ही पुस्तकं अशा ठिकाणी आल्यामुळं मला वेगळ्या वेगळ्या प्रकाशनाची बघायला मिळाली.